मंडळी नमस्कार. काँग्रेसच उडवतंय इंडीची दांडी. होय, इंडीची दांडी उडवण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय. माझा दावा आहे, सप्रमाण दावा आहे आणि नुसता सप्रमाण नाही तर साधार दावा आहे. तुम्ही म्हणाल, ज्या काँग्रेस पक्षाला आपलं अस्तित्व राखण्यासाठी धडपडावं लागतं आहे आणि एकत्रीकरणातून जो काँग्रेस पक्ष 50 वरून 100 वर जाऊ शकला, तोच काँग्रेस पक्ष इंडीची दांडी उडवून संपवून टाकून आपल्या मित्रपक्षांना मोठा कसा होऊ शकतो? तर पहिल्यांदा आधार देतो. आधार असा आहे की काँग्रेस पक्ष हा देशातला सर्वात जुना पक्ष. त्याला हे माहीत आहे की आपली पाळंमुळं, आपले कार्यकर्ते, आपलं केडर देशभर पसरलेलं आहे. कधी कधी एक काळ असा येतो की ज्या काळामध्ये या केडरचं मानसिक खच्चीकरण झालेलं असतं, त्यावेळी हे कामाला येत नाही. एखादी वैचारिक क्रांती होऊन जाते आणि पुन्हा एकदा पक्षाला उभं करता येऊ शकतं. अशा वेळी कुठे आपलं नुकसान झालं तर हरकत नाही. 4-5 वर्षाची, 10 वर्षाची मेहनत करून पुन्हा एकदा पक्षाला उभं करता येऊ शकतं, हे काँग्रेसला चांगलं ठाऊक आहे. अशा काँग्रेसच्या नुकसानीचा 10 वर्षाचा काळ संपलेला आहे आणि अजून एक 5 वर्षाचा काळ फार फार तर लागू शकतो. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावला नाही पाहिजे, हे काँग्रेस तंतोतंतपणे लागू करतं. या काळामध्ये जेवढ्या म्हणून काही कुत्र्याच्या छत्र्या, ज्याला मशरूम म्हणतात, उगवल्या आहेत, तण उगवलंय, रान माजलंय असं म्हणतात, ते रान साफ करणं आवश्यक असतं. पेरणी करण्यापूर्वी आधी रान साफ करतात, मशागत करतात आणि मग बीज पेरलं जातं, त्यातून पीक येतं. पीक येत असताना सुद्धा मध्ये मध्ये उगवणाऱ्या गवताला काढून टाकायचं असतं, तरच पीक जोरदार येतं आणि उत्पन्न चांगलं मिळत असतं. काँग्रेसला ही टेक्निक चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. त्यामुळं या माजलेल्या रानातील तणाला, काँग्रेस गवताला, म्हणजे वेगवेगळ्या राजकीय पक्षाला संपविण्याचं काम काँग्रेस अगदी मनमोकळेपणाने गुपचूप करते आहे. आणि वाईट अवस्था तर बघा, जे संपतायत त्याच पक्षाला माहीत नाही की आपल्याला संपविण्याचा घाट घातला जातो आहे. इंडी इंडी म्हणून जवळ करायचं, त्याच इंडीच्या पक्षाची त्यांच्या त्यांच्या राज्यात माती व्हावी यासाठीचे प्रयत्न करायचे. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, समविचारी पक्षाचं एकत्रीकरण असं म्हणत इंडी अलायन्सची स्थापना झालेली आहे. समविचारी म्हणजे काय, तर एकाच विचारावर असलेल्या आणि एकाच मतपेढीवर अवलंबून असलेल्या पक्षांना एकत्र घेणे. म्हणजे जे अगोदर काँग्रेसचे मतदार होते त्या मतदारांची वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये विभागणी झालेली आहे, अशांची झालेली विभागणी टाळण्यासाठी म्हणून समविचारी पक्षांना एकत्र घ्यायचं. म्हणजे मतं होती काँग्रेसचीच, ही माणसं बाजूला सरकली आणि काँग्रेसच्याच मतामध्ये फूट पाडू लागली. तसं करण्याऐवजी राजकीय दृष्ट्या मित्र करून जवळ घ्यायचं आणि मतांचं एकत्रीकरण होऊ द्यायचं, ही काँग्रेसची नीती. बरं, या राजकीय पक्षांना एकत्रित करून वाढवलं तर नुकसान कोणाचं आहे? काँग्रेसचं आहे. त्यामुळं एकत्रित करा, जवळ घेतल्याचं दाखवा आणि संपवत जा, ही काँग्रेसची नीती आहे आणि त्या नीतीवर काँग्रेस काम करते हे लक्षातच येत नाहीये. तुम्ही म्हणाल उदाहरण सांगा, डेमो दिल्याशिवाय कळतच नाही, हर बार डेमो देना पडता है. हरियाणामध्ये निवडणुका झाल्या नुकत्याच. दुष्यंत चौटालांनी काँग्रेस सोबत युती केली. हरियाणात सत्ता भाजपची आली, काँग्रेसलाही जागा उत्तम मिळाल्या. जागा कोणाच्या घटल्या, ताकद कोणाची कमी झाली? दुष्यंत चौटाला यांच्या पक्षाची. क्लिअर? दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी सोबत काँग्रेस गेलं. दिल्लीत आम आदमी पक्षाची सत्ता होती. काँग्रेस नेहमीप्रमाणे भोपळाही फोडू शकलं नाही. हे खरं असलं तरी सत्ता गेली कुणाची? काँग्रेसची गेली का? नाही, आम आदमी पक्षाची. दुष्यंत चौटालांना इंडी म्हणून जवळ केलं, जागा घटल्या. आम आदमी पक्षाला इंडी म्हणून जवळ केलं, बिचाऱ्यांची सत्ता गेली, कारण ती जाणं काँग्रेससाठी आवश्यक होतं. कारण पंजाबमध्ये हाच आम आदमी पक्ष काँग्रेसचा सगळ्यात मोठा दुश्मन आहे. चला महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत गेले. जे उद्धव ठाकरे ज्यांचा पक्ष 60, 65, 55, 56 या रेंजमध्ये असायचा, त्या बिचाऱ्या उद्धव ठाकरेंना 21 जागा मिळाल्या आणि त्यांना अभिमानानं फडणवीसांना सांगायची वेळ आली, तुम्ही फडणवीस आहात तर आम्ही 21 आहोत.
उद्धव ठाकरेंची अवस्था काय? अहो, तिप्पट जागा, 3 पट जागा कमी झाल्या, ही उद्धव ठाकरेंची अवस्था. ज्या शरद पवारांना काँग्रेसने सोबत ठेवलं त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था 10 का दम पुरती मर्यादित राहिली. 10 खल्लास, खेळ खल्लास. यात काँग्रेस खाली आलाय हे नक्की आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, शिवसेना UBT, आम आदमी पक्ष आणि दुष्यंत चौटाला यांचा पक्ष या 4 पक्षांची माती झाली आहे. बिहारमध्ये तुम्ही ऑब्झर्व करा, नीट बघा. बिहारमध्ये राहुल गांधींनी निवडणुकीच्या आधी धुमाकूळ घातला, RJDला सोबत घेतलं, त्यांच्यासोबत प्रचार केला आणि आता राहुल गांधी बिहारात आहेत का? फार प्रचार करतायत का? काँग्रेसची अवस्था कशी आहे तुम्हाला सांगू, नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या. अजून नुकसान काय होणार आहे? काँग्रेसला काही संपवायचं असेल तर आपल्या शेतात माजलेलं गवत संपवायचं आणि ते इंडिया आघाडीच्या रूपाने आलेलं आहे. आणि हे माजलेलं गवत म्हणजे आता उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल आहे. या सगळ्या पक्षांना हळूहळू हळूहळू हळू संपवत जायचंय आणि काँग्रेसला पुढच्या 5 वर्षामध्ये या संपलेल्या पक्षाचा जनाधार आपल्याकडे परत मिळवायचा आहे. हे साधं गणित आहे आणि हे साधं गणित अजून इंडीच्या लोकाला समजलं नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे, काँग्रेसचं सुदैव आहे. नमस्कार.